केले सैनपती सेजे.
मग असा विचार केला मंदोदरीनं, बिभीषणाला नमस्कार केला. बिभीषण हा धाकला धीर आहे, आपल्या धीराला नमस्कार केला. प्रभू रामचंद्राकडे बघितलं आणि राजा रावणाच्या ज्या चित्त्यासमोर हे चित्त रचलेलं होतं मंदोदरीचं, त्याच्यावर आसन झालेले आहे. आणि आसन होऊन प्रभू रामचंद्राचे डोळे, मंदोदरीचे डोळे झाकले आणि रामाचं रूप तिच्या मनामध्ये ध्यान केलं आणि मंदोदरी चितेवर आगमन झालेले आहे.
विधियुक्त उपासन दक्षिणार्थे करुण मंत्राग्नी चेतविला पूर्ण दैदिप्यमान तेजस्वी.
दैदिप्यमान तेजस्वी मंत्राच्या जोरावर अग्नी चितविलेला आहे आणि दक्षिण दिशेला त्यांची चित्त रचलेली आहे सती जाण्यासाठी. आणि त्या चित्तेवरती मंदोदरी बसली आणि बसून मंत्राच्या जोरावर अग्नी पेटविला आणि सती जाण्यासाठी ती निघू लागलेली आहे.
चैतन्य अग्नी अंतरीचा बाह्य परदीप्ती उपसेनाचा भडका उठला अग्नीचा प्रकाश दोहीचा एकची.
दोहीचा प्रकाश एकच झाला. आपण धूप जाळ लावला आणि जाळ लावल्यावर धुपत धुपत पेटायला लागला, एकाएकी भडका झाला तर त्या अग्नी पेटत असतो. चैतन्याचा आणि अग्नीचा एकच भडका झाला, भडका झाला आणि ती चित्ता पेटलेली आहे.
जेवी अग्नी माझी सुवर्ण तदुप तैसे दैदिप्यमान वासी अति सुलभ क्षण मंदोदरी जाणते दिशे.
मंदोदरीनं जाणून घेतलं एकदम अग्नी सुवर्ण आहे, दैदिप्यमान आहे आणि त्या अग्नीमध्ये आपण आता विलीन होणार आहोत, आपलं सत्यपतिव्रता गमन करणार आहोत असा मंदोदरीनं विचार केला आणि अग्नीमध्ये एक रूप झालेले आहे.
पती संगे होते सैनो ते वेगी बैसली उठोन बोलती झाली आपण श्रीरामय म्हणते ऐका.
मग पती संग जाणार आहे. पतीच्या चित्त्यासमोर, चित्त्या शेजारी चित्त होतं, अग्नीवर झोपलेली होती. पुन्हा उठून बसली आणि उठून बसल्याच्या नंतर सांगू लागली की हे श्रीराम महिमान जे आहे हे मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही सर्वजण शांत रीतीने ऐका. आणि आपल्यालाही नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे की हे महिमान मंदोदरी सती जाण्यासाठी जाणार आहे आणि जाता जाता मंदोदरी राम महिमान काय सांगत आहे हे सुद्धा नाथ महाराजांनी श्रोत्यांना सावध येण्याचा इशारा देऊन सांगू लागलेले आहे.
निज आनंदे करुणी वहिली जनक दुहिता हो बदले पराया काळी बोलली परिवर्ता वहिली सुलोचना.
मग ज्यावेळेस जनक दुहिता, जनक दुहिता म्हणजे रामाची सीता ही आणलेली आहे आणि आता ही सुलोचना आहे आणि या सुलोचनेला ती सांगू लागलेली आहे की हे आता राम सीतेला घेऊन जाते, अशी ती सुलोचना सांगू लागलेली आहे.
हेची वदला बिभीषण राम मानवी नव्हे जाण, राम परात्मा आपण राम चिदगण चिन्ह मूर्ती.
जाण राम मानव नव्हे, सामान्य नाही, हे परात्मा आहे, चित्त घन्य चित्त रूप आहे. हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे, पण हे आत्म्यामध्ये राम आहे हे कोणालाही दिसत नाही. आपण मानवी रूपामध्ये जर बघितलं तर आपण देवाच्या दगडाच्या पाया पडण्यापेक्षा माणसांच्या पाया पडा, त्या आत्म्याला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्मा आहे, पण हे जाणून घेतलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे, असे ते बिभीषण सांगू लागलेले आहेत.
राम चैतन्याची कळा, राम जीविता जिवाळा, राम प्रेमाचा पुतळा, पावली कळा मद आता.
मला कळा पावलेले आहे. राम जीवीचा जीवा आहे, राम चैतन्याचा चैतन्य आहे, हा राम समद्याला संभाळ करणार आहे, राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, राम समद्याला आशीर्वाद देणार आहे. हे सर्वसामान्य राम नाही, हे परात्मा राम आहे. आणि हे जर तुम्ही जाणून घेतलं, मी जसं जाणलंय तसं तुम्ही जाणा, अशी ती मंदोदरी जाता जाता बोध करू लागलेली आहे.
पुंडलिका विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.